मित्रांनो, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत आता विद्यार्थ्यांना साठ हजार, एकावन्न हजार, त्रेचाळीस हजार आणि अडतीस हजार असे प्रत्येक वर्षी पैसे मिळणार आहे. मित्रांनो, महानगरपालिका, विभागीय शहरे, तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय अशा विभागामार्फत हे पैसे वेगवेगळ्या स्वरूपात मिळणार आहे. मित्रांनो, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कोण विद्यार्थी या योजनेसाठी पात्र असतील, या योजनेच्या अटी शर्ती कोणत्या आहेत आणि अर्ज स्वीकृत करण्याची आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख कोणती आहे, तर ही पूर्ण माहिती आपण डिटेल्स मध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. तर चला मित्रांनो, बघूया डिटेल्स मध्ये. व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे, त्यामुळे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर मित्रांनो, आपण इथे शासन परिपत्रक बघू शकता. सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण पुणे मार्फत ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी आवाहन करण्यात आलेले आहे. महानगरपालिका, विभागीय शहरे, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय शैक्षणिक संस्थांमध्ये उच्च शिक्षण घेत असलेल्या परंतु वसतिगृहात प्रवेश न मिळालेल्या विद्यार्थ्यांसाठी इतर मागासवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत राबवण्यास शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत पात्र विद्यार्थ्यांना भोजन, निवास भत्ता, निर्वाह भत्ता उपलब्ध करून घेण्यासाठी उच्च शिक्षण घेणाऱ्या इतर मागास वर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मुंबई शहर, मुंबई उपनगर, नवी मुंबई, ठाणे, पुणे, पिंपरी चिंचवड, नागपूर या ठिकाणी साठ हजार रुपये एवढी रक्कम देण्यात येणार आहे. तर इतर महसुली विभागीय शहरातील उर्वरित क वर्ग महानगरपालिका क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना एकावन्न हजार, तर इतर जिल्ह्याच्या ठिकाणी त्रेचाळीस आणि तालुक्याच्या ठिकाणी अडतीस हजार रुपये एवढी रक्कम लाभाच्या स्वरूपात दिली जाणार आहे. ज्या पालकांचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे आणि या योजनेच्या अटी आणि शर्ती पूर्ण करणाऱ्या विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, खालील वेळापत्रकानुसार आपल्याला अर्ज सुद्धा सादर करावा लागणार आहे. सदर योजनेअंतर्गत अर्ज सादर करण्यासाठी सहाय्यक संचालक इतर मागास बहुजन कल्याण पुणे मार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन, सर्वे नंबर एकशे चार एकशे पाच, येरवडा पोलीस स्टेशन समोर, विश्रांतवाडी सहा, पुणे येथे संपर्क साधावा लागणार आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत अर्ज आपल्या महाविद्यालयात देखील उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर शैक्षणिक वर्ष उच्च शिक्षणाचे द्वितीय आणि तृतीय चतुर्थ वर्ष या वर्षासाठी वीस सहा दोन हजार चोवीस ही अर्ज सुरू होण्याची तारीख आहे आणि अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख एकतीस सात दोन हजार चोवीस ही आहे. त्याचबरोबर उच्च शिक्षणाचे प्रथम वर्षासाठी पाच आठ दोन हजार चोवीस तसेच अर्ध स्वीकारण्याची अंतिम तारीख वीस आठ दोन हजार चोवीस ही असणार आहे. तर या वेळेतच आपल्याला हा अर्ज सादर करावा लागणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना या योजनेचा फायदा घ्यायचा असेल तर त्यांनी या वेळेतच आपला अर्ज आपल्या महाविद्यालयात सादर करावा लागणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.